Srushti fashion designing आपले अगदी मनापासून स्वागत. आज आपल्या आरीवर्क क्लासचा पहिला दिवस आहे. तर आज आपण सुरुवातीला स्टँड कसे फिट करायचे, त्याची ॲडजस्टमेंट कशी करायची ते बघणार आहे, त्याच्यावर कापड कशा पद्धतीने ठेवायची रिंग ते बघणार आहे. तर बघू शकता तुम्ही, आपण स्टँड जे आहे ना हे नटबोल्टनी फिटिंग करून घ्यायचे, कारण सारखं ते का म्हणजे एक एका जागी फिटिंग करून ठेवले ना तर प्रत्येक वेळेस त्याला नटबोल्टची फिटिंग करायची गरज नाही. आणि त्याला जी रिंग आहे ना तिच्यामध्ये कपडा कसा फिट करायचा हा आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितला. तर ती रिंग आहे ना त्या स्टँडवर एका झाकणाच्या पद्धतीने फिटिंग करून घ्यायची. जशी आपण डब्याचे झाकण फिट्ट लावतो ना तशी ती रिंग त्या स्टँडवर फिट्ट लावायची. आणि बघू शकता तुम्ही, आपण त्या पद्धतीनेच ती रिंग त्या स्टँडवर ठेवलेली आहे. तर आता बघा, आपण ग्रीन कलरचा रील वापरणार आहे, कारण माझा जो कापड आहे त्याचा क्रीम कलर आहे. आणि ही जी फिटिंगची जी नट असतो ना तो सारखा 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 फिरवायचा नाही, त्यामुळे आहे ना आपली रिंग खराब होते आणि मग काप कापडही व्यवस्थित त्याच्यावर बसत नाही. हे बघा, माझी आरीवर्कची जी सुई आहे ना ही स्टीलची आहे आणि चपटी आहे. मी त्यासाठी वर्क करायसाठी ग्रीन कलरचा धागा वापरलेला आहे. त्याला आपण गाठ मारून घ्यायची आणि ती गाठ आहे ना आपल्या अंगठ्याच्या आणि मधल्या मोठ्या बोटामध्ये पकडायची आणि वरच्या बोटाला धागा असा टाईटमध्ये गुंडाळून घ्यायचा. आता आपल्याला काय करायचं आहे, मी परत तुम्हाला एकदा गाठ कशी मारायची ते दाखवते, धागा कसा पकडायचा ते दाखवते. पण तुम्ही हे व्यवस्थित लक्षात घ्या, कारण हे कसं सुरुवातीला शिकल्या जातं. एकदा ते जमलं ना की मग आपल्याला गोल्डनच्या धाग्याने पण करता येतं आणि धाग्याशिवाय काहीच करता येत नाही, कारण मण्यांना पण धाग्यांचंच वर्क पाहिजे, आपण साधाच धागा यूज करतो. तर त्याच्यामध्ये ही जी गाठ आहे सुरुवातीची, हे लक्षात येणं फार महत्त्वाचं आहे तुमच्या. तर हे बघा, परत एकदा तुम्हाला मी सांगते की आता आपण स्टँडच्या खाली रील टाकलेली आहे. हे बघा, आता तुम्ही हे धागा कसा पकडायचा ते व्यवस्थित बघा. हे बघा, या अशा पद्धतीने पकडायचा.
हां, आणि त्याला असं फिट्ट पकडायचा दुसराही धागा. आता दोन्ही धागे आहे ना, स्टँडच्या खाली आपला हात ठेवायचा एक आणि वरतून सुई टाकली की तो धागा तिथे वर एक ओढून घ्यायचा. गाठीचाच धागा वर ओढायचा, म्हणजे गाठ आहे ना खाली कपड्याला फिट्ट बसते आणि धागा वर येतो. आता बघा, सुरुवातीचा धागा मोठा घ्यायचा, परत सुई खाली टाकायची आणि सुईला धागा कसा गुंडाळायचा ते बघा. हे बघा, गोल गुंडाळून घ्यायचा. गाठ पण तुम्ही बघू शकता खाली आपली कपड्याला फिट्ट बसलेली आहे. धागा अल्लादी वर ओढून घ्यायचा. सुरुवातीला येईपर्यंत तुम्ही धागा असा गोल धागा जो आहे ना तो मोठा मोठा घेत चला, म्हणजे एकदा येता येता हात बसल्यावर तुमचा व्यवस्थित हात बसेल. पण सुरुवातीला आणि सुई वर काढताना थोडीशी क्रॉसमध्ये घ्यायची, कारण तुम्ही जर सरळ सुई वर काढली ना तर सुई कपड्यामध्ये अडकेल, त्यामुळे सुई थोडी फिरवायची. हे बघा, असं या पद्धतीने करायचं. तुम्ही बघू शकता इथे मी बघा वरतून कसं करायचं आणि खालून कशी आडी मारायची हे आपला साखळी टा आज मी जे शिकवलं ते तुम्हाला समजलं का? आणि समजलं नसेल तर प्लीज मला कमेंटमध्ये कळवा. आणि जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच नवीन नवीन अजून मी भरपूर काही शिकवणार आहे, यासाठी माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.